नमस्कार मित्रांनो मित्रांनो आता आपण आमदार केसरी पर्व तिसरे दावडी घाटात आलेलो आहे. आज मेगा फायनल आणि फायनलचा थरार होता. अतिशय सुंदर बाऱ्या होत्या आजच्याला आणि आज एक नंबर फायनलचे मानकरी आपल्याला इथं भेटलेले अं, आंबेठा नगरीचे सरपंच संतोष शेठ मांडेकर. सरपंच नमस्कार.
नमस्कार.
काय सांगसान, आज आपला छोटा पॅकेट बगाडा धमाका बकासूर, खरं म्हणायचं आज घाटामध्ये चर्चा झाली आज बकासूरची, आज एक नंबर फायनल आहे.
आज
कसं काय होतं एक शंभू बरोबर नियोजन कसं होतं?
आज सांगायचं म्हटलं तर लिमगाव क खंडोबाच्या प पदत प्रशा प पुणे झालेल्या दावडी गावामध्ये आज पर्व तिसरं महेशदादा लांडगे आमदार केसरी आज एक नंबर फायनलसाठी विलास शेठ काळोखे यांचा शंभू आणि माझा बकासूर आज दोन फे प दोन फेऱ्या करून तिसऱ्या फेरीला फायनलमध्ये एक नंबर फायनल मारून अकरा सेकंद शेहेचाळीस मिली पॉईंटमध्ये एक नंबरची फायनल मारून थारचा मानकरी झालेला आहे.
कसं काय होतं नियोजन आज दावडीकरांचं?
नियोजन सांगायचं म्हटलं तर नियोजन त्यांचं आज एक नंबर नियोजन होतं. एकदम त्यांनी कोणावरही अन्याय केला नाही, एकदम व्यवस्थित प पद्धती सगळ्यांना त्यांनी योग्य तो निर्णय दिला आहे, योग्य तो न्याय दिला आहे.
कुठनं झाली ती खरं बकासूरची खरेदी कशी झाली ती, कुठनं झाली ती काय?
बकासूरची खरेदी वैजापूरची झालेली आहे.
वैजापूर घेतला त्यावेळेस अं, केवढा होता बकासूर म्हणजे?
घेतला तेव्हा तो दोन दाती होता.
आल्यानंतर ना त्यांनी अनेक घाटामध्ये अं, एक नंबरच्या बाऱ्या भिडवल्या होत्या. काही कालांतराने त्याला कांड्यावरती नियोजन केलं होतं आणि आ-
तो एक नंबरमध्ये कायम पळतच होता, पण कांड्याची अडचण असल्यामुळे त्याला पाठीमागे घेतला आणि बडवल्यानंतर तो आता इतका एक नंबरमध्ये पळतो का आता बोलायचंच नाही. म्हणजे त्याच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर आता त्याचा नादच करायचा नाही.
धावपट्टी एकदम कडक लागली होती दावडी घाटात. पहिली फेरी पण एकदम कडक धावपट्टी, आज फायनलला पण अं, कडक धावपट्टी होती. फायनलला एवढा अंदाज वाटत होता का बारी येईल म्हणून?
पहिली बारी पण माझी शंभर टक्के आतून झाली असत्या, पण माझ्या कांड्याचं गोळ झाल्यामुळं बाऱ्या दोन्ही दोन्ही राऊंडला थोड्या लांब गेल्यात, पण फायनलला एक नंबरच मारली.
आज खरं म्हणायचं घरचा साज अं, आज गोळी पण होता आज घाटामध्ये, तर गोळीचं कसं एक नियोजन होतं?
अहो गोळीचं आम्हाला अपेक्षा त्याची पण खूप होती, परंतु गोडी सरळ पळायची तर उलटी वळाली आणि त्या कांड्याने गोळ केल्यामुळे माझ्या त्या बारीचे हे झाले. हो,
गोळीबरोबर कोण होता आज?
गोळी आणि सरदार होता.
सु सूर्य हां सूर्य होता.
सूर्य होता का? आणि खरं म्हणायचं आज छकडी क्षेत्रात पण खूप मोठं नाव लक्षाने पण केलेलं आणि आता आपला हरण्या हरण्या पाठोपाठ आता बकासूर परत गोळी. तर काय सांगसान आज प्रेक्षक वर्गांचं कशा प्रकारे अभिनंदन करसान, कारण आज तुमचा जो फॅन फॉलोअर्स आहे मांडेकर सरपंच म्हणलं तर खूप जास्त फॅन फॉलोअर्स आहे, त्याबद्दल काय सांगसान आज?
आज त्या त्याबद्दल बोलायचं म्हटलं तर आज लोकांचा आशीर्वाद आशीर्वाद खूप महत्त्वाचा आहे. चार लोकांचा आशीर्वाद घेणं, चार लोकांशी व्यवस्थित बोलणं, व्यवस्थित हे करणं, त्यांच्याशी वागणं, त्यांचे आशीर्वाद लागणं म्हणजे क कुठंतरी आपण एक नंबरमध्येच आपलं नाव राहतं आणि त्या पद्धतीचं त्यांचा आशीर्वाद लाभतात.
बकासूरची खासियत काय आहे खरं सांगा बरं आम्हाला, खासियत काय आहे बकासूरची?
छोटा पॅकेट बडा धमाका.
कारण घाटात आल्यानंतर ना असं वाटत नाही की बारी एवढी आतमध्ये टाकली जाईन बकासूरकून, कारण एकदम छोटा बकासूर आहे आणि गावठी याच्यामध्ये काय सांगसान त्याच्याबद्दल बोलणं तेवढं कमीच आहे, कारण आज गावठी बैलांना प्राधान्य चाललेलं आहे घाटामध्ये, तर काय सांगसान?
हो, आता शिंदे गावामध्ये शंभू काळुके शेठचा शंभू एक नंबर फायनलला अकरा ऐंशी एक नंबर फायनल मारली होती. त्याच्याबरोबर दहा दहा सत्त्याण्णव एक नंबर फायनल मारून त्या त्याचा पण थार सन्मान केलं होता. त्याच्याबरोबर नियोजन झालं, मुलांनी एक एक नंबर नियोजन केलं. आम्हाला असं वाटत होतं पहिल्या फेरीलाच आमची बारी खूप हे होईल, परंतु कांड्याच्या काही अडचणीमुळं बारी लांब गेली.
कोण कोण होतं आज सुट्टीला, कोण होतं?
ने नेहमीचेच छाती किंग आधी कदम, प्रणय मांडेकर मुलगा माझा.
आणि कांड्यावर नियोजन कसं होतं काय?
कांड्यावरचं नियोजन घरचंच कांड होतं. हो घर हां.
आज घरचंच कांडं पळालं. आता पुढचं नियोजन कुठं असेल घाट आता?
आता पुढचं नियोजन आता काळोखे मंडळी ठरवते त्या पद्धतीने करू. त्यांना.
दादा नमस्कार.
नमस्कार.
पहिलं आपलं परिचय द्या आम्हाला.
अभिषेक बबन झेंडे, देवगाव.
आज काय सांगसान, एक नंबर फायनलची मानकरी आहे आणि शंभूची नवीन खरेदी, तर काय खरेदी कशी झाली ते सांगा पहिल्यांदा.
हा,
खरेदी कशी झाली?
खरेदी अशी अचानक अं, शेटने बघितलं होतं, विलास शेटने बैल पाळताना रात्रीत खरेदी टाकली.
आज बकासूर बरोबर नियोजन होतं आणि आज चांगली वारी झाली नाही का, तर काय सांगसान आजच्या वारीबद्दल?
आजची बारी काय एका शब्दावर पायऱ्या हे झालं होतं नियोजन. फोन केलता सरपंचाला, सरपंच हा म्हणले, डायरेक्ट नियोजन झालं.
कोण कोण होतं आजच्याला?
आजच्याला काय बकासूर होता आणि शंभू कांड घरचं होते ओंबे आणि शंभू,
कोण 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 आलं होतं आज? तुमचे संघटना कोण कोण होती आज?
सगळं पूर्ण मित्रपरिवार होता.
शंभूची काय सांग सांग खासियत?
शंभू काय आहे, दिसायला बारीक आहे पण कला लय आहे वासरात.
बकासूरबद्दल?
बकासूर काय तळात सुट्टीचा नाद नाही करायचा वासरात.
आणि आज घाटामध्ये चर्चा बकासूर अं, शंभूचीच झाली, कारण छोटा पॅकेट बडा धमाका नाही का घाटामध्ये. आता किती बैल आहे घरी आपल्याकडं?
आहे दहा बारा आहेत.
दहा बारा. आज एकच बारी होती का आपली?
दोन होती पहिल्या बिच्चूची बारी होती, ते शिंग अडकावलं पहिल्या फेरीला.
हम्म. आता रोशेट नमस्कार.
नमस्कार, बोला ना.
काय नियोजन कसं होतं आज सांगा पहिल्यांदा.
आज नियोजन म्हणजे त्यांनी बैल खरेदी केला आणि त्यांनी म्हणजे फोन केला दादांना की बाबा नियोजन करायचं का, मग ते एका शब्दावर नियोजन झालं. मग कोणी त्यात आडीनडी पण टाकले नाही आणि ते नियोजन फिक्स करून टाकलं होतं पहिल्या दिवशी.
काय अं, आज पब्लिक बघितलं तर घाटात भरपूर पब्लिक होतं नाही का? काय वाटत होतं बारीच्या वेळेस अंदाज काय वाटत होता गडाळाचा?
उलट आम्हाला वाटलं होतं अजून जास्त पब्लिक आहो नाही का, म्हणजे जेवढी जास्त पब्लिक तेवढी बैल अजून चिडून पळणार होते.
हम्म.
अजून पब्लिक तर दोन्ही साईडने बसलेले असते, अजून दोन पळा टाकले असते बैलांनी शंभर टक्के. कारण की आमचं कांड पण पब्लिकला फिट पडतं, जेवढी पब्लिक तेवढं कांड पण पळणार होतं आमचं. त्यामुळे आम्हाला काय फुल गॅरंटी होती की वारी शंभर टक्के आतून येणार का येणार सकाळपेक्षा.
काय बकासूरबद्दल बोलणं तेवढं कमीच आहे, तर त्याची अं, चांगला गुण सांगा त्याचा एखादा.
त्याचा चांगलं म्हणजे त्याचा स्वभाव अतिशय शांत आहे तो, म्हणजे त्याला फार काही करा म्हणजे नाही का बैल धावणार नाही काय नाही, एकदम गुन्हे बाळासारखा आहे. त्याला त्याचं म्हणजे काहीच अडचण नाही, कुठं जिथं बांधून तुम्ही जिथं खाणार त्याच्या हिशोबाने म्हणजे एकदम शांत स्वभाव आहे त्याचा. फक्त झोपायला गेलं की एकदम म्हणजे नाही का थांबणार शांत, पण उडी म्हणजे चिट्ट्यासारखे, नाद नाही करायचा तळात पाहिल्याचा कुणीच एवढा. आत्तापर्यंत त्याला शंभर लय बैल बदलली पण त्याला तळात कोणताच बैल पुरला नाही आत्तापर्यंत. आणि ते बैल म्हणजे तळात त्याचा खटका जो आहे तो आहेच म्हणजे.
चापल्यानंतर न त्याचे किती गाठ झाले आता?
तर आपल्यानंतर तो कांड्यावर पळाला वीस पंचवीस घाट आणि आता त्याचा सहावा सातवा घाट आहे जोगटामध्ये आणि कंटिन्यू बैल एक नंबर पळत आहे.
हां. याच्या आधी अं, आपली अं, शिंदे गावामध्ये पण एक अं, आकर्षक बारी झाली ती घाटाचा राजा, ती बारी कशी होती?
हां, शिंदेगावमध्ये पहिल्या राऊंडला अकरा झिरो आठ वारी झाली, डोळ्याची पारणे फिरवली होती लोकांच्या.
हां
तेव्हापासून आम्हाला फोन चालू झाले की बैल द्या सांगा बैल द्या सांगा झोपायला म्हणजे नियोजन करा. पण आमचं ते नियोजन हे नियोजन आम्ही फिक्स केलं होतं. तिथं फायनलला बोंगाड्यांचा मान्य होता, तो बैल आजारी पडल्यामुळे थोडासा ट्रबल आला वारीला, पण झाली तिथं पण फायनल आमची दोन तीन नंबर फायनल झाली.
हां.
ते
बैल अं, चापला आपण, त्याच्यानंतर काय काळजी घेतली बैलाची?
बैल चापल्यानंतर बैलाला व्यायाम वगैरे दिला, चालवणे वगैरे सगळं, पोहणी वेणी दिली. नंतर मग बैलाला कांड्यावर थोडा व्यायाम दिला, कांड्यावर कंटिन्यू बैल पिसला दोन दोन दिवसाला. आणि मग एकदा रुटीन लागल्यानंतर मग बैलाला जोगटात ओढलं. पिंपरी पेंढराच्या घाटात योगायोग आला की त्याला गोळीवर झोपायचा योग आला आणि तिथे आम्ही दोन नंबर फायनल केली चारही घरच्या साजवर. तिथे सगळी लोक चार चार बैल एका एका तालुक्यातली जुगलबंदी करून आली, पण आपण एकटेच असं होतो यांनी घरची चारही झोपून तिथं दोन नंबर फायनल केली. ते बुलेटचा मानकरी झालता आणि तिथं पिंपरी पेंढराला गोळी आणि बकासूर.
बैलाला खुराक काय आहे नक्की आता चालू?
बैलाला खुराक आपला साधा आहे, शेंगदाणा पेंड, अं, उडीद डाळ, भुसा वगैरे असं. आणि सकाळचं दूध वगैरे असते, लापशी असते बैलाला.
आज अ, गोळी खाली आता आणि अ, गणेश शेठ अ, लक्ष नव्हतं वाटतं गणेश शेठचं.
अगं थोडे
नाही काय आलं, बैल खाल्याला मी पुढे जरा गेलतो, पाठीमागून स्पीडने गोडा आला, त्यामुळे पडलो. हा.
ते काय पडतात
<laughs>
त्यांना सवय या घाटात पडायची.
याच्या आधी पण पडले होते का?
हा, या घाटात याच घाटात पडले होते पहिले, पण त्यांना घाट जरा जास्त दार्जिने.
गणेश शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय सांगसान, आज नियोजन चांगलं होतं आणि एक नंबर फायनल झालेली. खरं सांगायचं म्हणजे मोठ्या मैदानामध्ये एक नंबरचा मान अं, जाईन त्या याच्यामध्ये भेटतोच, तर त्याबद्दल काय सांगसान?
त्यात कसं आम्ही सासऱ्यांचं असं असतं, रोजची एक दोन एक दोन बैल छकडीची येत असते. आत्ता पण चार बैल गोट्यावरती आली दोन दिवसापूर्वी, त्याच्या आधी पण चार बैल आली होती. त्यांची कंटिन्यू खरेदी चालूच असती आणि जे मोठं मैदान भरेन त्या मैदानात ती कोणती ना कोणती एक बारी त्यांची राहते एक नंबरला. पहिल्यापासून त्यांची ती खासियत आहे.
आणि अं, चकडीची बैल का घेतली जातात खरं खरं?
त्यांना पहिल्यापासून छकडीचा नाद आहे. आमच्याकडे लक्ष होता पहिल्यापासून, लक्ष छकडा टॉपला पळत होता. लक्षापासून सवय आली छकडीची, त्यामुळे छकडीचे बैल जास्त येतात आणि ओळख जास्त आहे, तिकडून विश्वास जास्त आहे, त्यामुळे तिकडून जास्त लोक बैल छकडीचे पाठवतात.
नियोजन कसं होतं दावडीकरांचं आज?
नियोजन एक नंबर होतं.
धावपट्टी वगैरे काय सांगसान? लई कडक लागली होती धावपट्टी पहिल्या दिवशी सुद्धा.
धावपट्टी एक नंबर होती,
आणि
धावपट्टी एक नंबर होती आणि त्यांनी न्याय पण एक नंबर दिला. आणि आम्ही गाठांच्या वेळेस वरती जात असतो, मग कुठली बारी असो, माझी असो किंवा सासऱ्यांची असो, कोणती असो, आमच्या ग्रुपमध्ये कोणती बारी असो, सुजितदादा असो, राजदादा असो किंवा आदेश असो, वर जायच्या आधी आमच्या मोबाईलला कंटिन्यू व्हिडिओ पडले असतात, फोटो आणि व्हिडिओ कंटिन्यू पडले असतात त्यांच्या.
त्यांचं सहकार्य कायम असतं.
आणि त्यांचं सहकार्य कायमचं असतं, फोन करायला लागत नाही, काहीच नाही.
टाळ्या आया.
आणि त्यांचं पण कष्ट जास्त असते, कारण दिवसभर उन्हामध्ये असतात आणि.
हा, पण आम्हाला कधी त्यांनी फोन करा आता पण लावलाच नाही. वर जायच्या आधी मोबाईलला शूटिंग आली असते लगेच.